नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडीच्या सरपंच लक्ष्मी माळप्पा पुजारी यांचा आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान. अक्कलकोट तालुक्यातील गुरववाडीच्या कार्यक्षम सरपंच लक्ष्मी माळप्पा पुजारी यांना आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे असा पुरस्कार प्राप्त झालेल्या त्या सोलापूर जिल्ह्यातील एकमेव सरपंच आहेत. स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा बहुमान देऊन गौरव करण्यात आला. अहिल्यानगर येथील माऊली संकुल सभागृहात दिनांक तीस ऑक्टोबर रोजी हा सोहळा पार पडला. राज्यातील विविध जिल्हे व तालुक्यातील पंचेचाळीस सरपंचांना सन्मानित करण्यात आले. सरपंच लक्ष्मीबाई माळप्पा पुजारी व गावचे विकासरत्न माजी सरपंच माळप्पा पुजारी या दाम्पत्यांचा सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास स्वराज्य सरपंच सेवा संघाचे अध्यक्ष रोहित पवार, सचिव बाबासाहेब पावसे, संस्थापक अध्यक्ष यादवराव पावसे, जिल्हा संपर्क प्रमुख अमोल शेवाळे आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. गुरववाडीतून सिद्धाराम पुजारी, श्रीमंत सावळी, महानंदा पुजारी, शिलवंत निंबाळ मैंदर्गी आदी उपस्थित होते. गुरववाडीच्या सरपंच लक्ष्मी पुजारी यांना आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
सोलापूर जिल्ह्यामध्ये एकमेव ग्रामपंचायत गुरववाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर, जिल्ह्यात एक नंबर पुरस्कार वितरण मान्य सौ लक्ष्मी महाप्पा पुजारी गुरववाडी यांचा सन्मान होत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करावा. मान्य सौ लक्ष्मी महाप्पा पुजारी, गुरववाडी.